नमस्कार मंडळी, आणि शारदाच्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये, आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आले जी स्वामींची आहे. स्वामी तुम्हाला खूप मोठ्या कोड्यातून बाहेर काढतायत. असं कोणतं कोडं पडलंय, असं कोणतं कोडं आहे ज्या अशा काही पास्टमध्ये अशा काही डाऊन मुमेंट तुमच्या आयुष्यात येऊन गेल्या किंवा फायनान्शियल लॉस असेल, अशा काही घटना आयुष्यात येऊन गेल्या होत आहेत की काही गोष्टी आहेत सुटत नाही आहेत, कोडी सुटत नाही आहेत. तर नक्की म्हणजे एखादे असे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे विवाहासाठी तुम्ही खूप घरातील शुभकार्य असेल त्याच्यासाठी खूप वाट बघताय तर ते होत नाही आहे किंवा जुळून येत नाही आहे किंवा असं काही कर्ज किंवा ह्याचं असेल ते सुद्धा लवकर संपत नाही आहे, अशा घटना आहेत. किंवा मुलांच्या शैक्षणिक ह्याच्यातून असेल, ट्राय करतायत पण नवीन काही घडतच नाही आहे, असं काही असेल तरी त्यासाठी सुद्धा खूप मोठा हे होत आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडताय <coughs> आणि स्वामी तुम्हाला खूप मोठ्या कोड्यातून बाहेर काढत आहेत. असं कोणतं कोडं आहे ज्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतायत? असं कोणतं कोडं आहे ज्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतायत? असं कोणतं कोडं आहे जे एट ऑफ सॉर्ड्स आहे, जे असं कोडं आहे जे विकनेस असेल तुमच्या हेल्थबद्दलचं असेल, तुमच्या किंवा तुमच्या परिवाराच्या हेल्थमधलं असेल, काही निगेटिव्ह थॉट्स आहेत, विचार आहेत, त्या सगळ्या ह्याच्यामधून असं कोडं पडलेलं आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, जर अशा काही गोष्टी आहेत की एट ऑफ सॉर्ड्स तेव्हाच असतात जेव्हा आपण पूर्ण ह्यानं बांधले गेलेलो असतो की खूप विचारांनी बांधले गेलाय तुम्ही, खूप निगेटिव्ह थॉट्सनी तुम्ही बांधले गेलाय, निगेटिव्ह विचारांनी बांधले गेलाय. अशा काही तुमच्या आजूबाजूला लोक आहेत जी निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह विचार तुमच्यावर त्याचा प्रहार करतात आणि त्यांना तुम्ही बांधले जात आहे. आणि अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जखडल्या गेलेल्या आहेत, मग ते तुम्हाला ज्या अशा गोष्टी आहेत ज्यानं तुम्हाला नॅचरली आकस्मिक अशा काहीतरी घटना तुमच्या आयुष्यात होत आहेत किंवा असं हेल्थचे प्रॉब्लेम अचानकपणे येत आहेत किंवा असे काही घटना अशा काही तुमच्याबरोबर घडत आहेत ज्यातून तुम्ही बाहेरच पडत नाही, ज्याने तुम्हाला बांधून ठेवले, अशा सगळ्या कोड्यातून तुम्हाला स्वामी बाहेर काढताय. जे तुम्हाला असं भीतीचं एक कोडं आहे, भीतीचं एक हे आहे की तुम्हाला कधी एकदा ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडताय. असं कर्जाचं सुद्धा असेल, लोनचे काही असेल किंवा फॅमिलीचं असेल किंवा घराचं असेल, तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे, नवीन घर बांधायचं आहे किंवा नवीन काहीतरी वास्तू तुमच्यासाठी जे आहे ते सुद्धा त्या कोड्यातून तुम्ही बाहेर पडत नाही. म्हणजे असं खूप असं थांबल्यासारखं सगळं असं एनर्जी इथं झाली असेल. तर अशा मोठ्या कोड्यातून जी कामं तुमची थांबली आहेत त्या सगळ्या कोड्यातून तुम्हाला बाहेर काढलं जातंय. आणि क्वीन ऑफ कप्स <laughs> खूप मोठं छान, खूप छान कार्ड आहे आणि स्वामी तुम्हाला ह्या कोड्यातून बाहेर काढताय. जे तुम्हाला बांधलं गेले, ज्या ज्या कोड्यांनी तुम्हाला बांधले गेले त्या सगळ्या कोड्यातून तुम्हाला बाहेर काढतायत स्वामी. आणि बघा तुम्ही खूप छान एक लविंग मदर आहात, खूप लविंग मदर आहात, खूप आनंदी आहात. आणि तुम्हाला अशाच कोड्यातून की मुलांबद्दल सुद्धा काही असं असेल, तुमच्या रिलेशनबद्दल काही असं असेल की असं कोडं आहे की तुम्हाला त्यामध्ये असे प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा वादविवाद होत आहेत, काही गोष्टींनी तुम्हाला त्रास होतोय की ते तुम्ही सोडवताय पण ते खूप गुंतत जाते, तर त्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, इमोशनली स्टेबल केलं जाते, तुम्हाला साथ दिली जाते तुमच्या पार्टनरची. म्हणजे तुमच्यात जर तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये काही तेढ होत असेल किंवा त्याच्यामुळं नात्यावर काही प्रहार होत असेल, हे होत असेल, वादविवाद होत असतील, तर त्यामध्ये सुद्धा इमोशनली तुम्हाला स्टेबल केलं जाते. ते नातं तुमच्यामधलं जे कडवटपणा आहे तो सगळा संपवला जातो आणि गोड अनुभव तुमच्या नात्यामध्ये होतोय. आनंद आणि एक काळजी, आनंद जे आहे ते तुमच्या नात्यामध्ये येते. आणि हा सगळा जो स्टेज आहे जी एट ऑफ सॉर्टची ज्याने बांधलं होतं, एक असं नातंसुद्धा तुम्ही एक्सेप्ट हे करत असाल की मॅनिफेस्ट करत असाल की तुमच्यासारखं तुमच्यावर प्रेम करणारं किंवा तुमच्यामधलं प्रेम स्वीकारणारं असं नातं तुमच्या आयुष्यात तुम्ही मॅनिफेस्ट करत असाल, तर ते सुद्धा अशा सुद्धा कोड्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात, ते सुद्धा तुमच्याकडे येते. मग हे कोडं जे पडले तुम्हाला त्या कोड्यातनं तुम्हाला बाहेर काढतायत स्वामी. खूप मोठं कोडं आहे <laughs> आणि त्या कोड्यातून तुम्हाला बाहेर काढतायत. Thank you, thank you so much. आणि the hierophant बघा, <coughs> द हायरोफंटचं कार्ड आहे. हे असं कोडं आहे जे शिक्षणाचं आहे, शैक्षणिक ह्याच्यातून असू दे किंवा जे जे ज्ञान तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे एखादं तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे आणि तुमच्याकडं त्याच्यासाठी फायनान्शियली तुम्ही हे नाही आहात, फायनान्सचा खूप प्रॉब्लेम आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला शिकायचं आहे, पुढं जायचं आहे, ज्ञान घ्यायचं आहे, खूप ज्ञानात तुम्हाला वाढ करायची आहे, विविध वेगळ्या गोष्टीतनं तुम्हाला सगळं नवीन नवीन सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, नवीन सगळं घडवायचं आहे, सगळं करायचं आहे, पण त्यासाठी जो पैसा पाहिजे किंवा ज्या अशा तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही ट्राय केलेलं असेल, कुठल्याही संस्थेमध्ये तुम्ही ट्राय केलेलं असेल, शिक्षण संस्था कुठंही तुम्ही जे ट्राय केलेलं असेल तिथून तुम्हाला जसा तुम्हाला हवा आहे तसा हे येत नाही आहे, म्हणजे जे तुम्हाला हवा आहे तसा रिप्लाय तो येत नाही आहे, तर ते सुद्धा तुमच्यासाठी त्या कोड्यातून सुद्धा तुम्हाला इथं हे केलं जाते. तुमच्यात म्हणजे एक स्पिरिच्युअली एखादा तुमच्या आयुष्यात तुम्हाला कसं एक स्टॅम्प जो आहे, जो कोडं म्हणजे कोणत्याही गोष्ट कसं असते शिकलं की कोणता एक स्टॅम्प दिला जातो तसा तुम्हाला इथं दिला जातोय आणि त्याच कोड्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते. म्हणजे एक नवीन काहीतरी तुम्हाला सुरू करायचं आहे आणि ते सुरू करण्यासाठी तुम्हाला हे येत नाही, धाडस येत नाही आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला स्वामी क्लू देत आहेत आणि त्या कोड्यातून सुद्धा तुम्हाला बाहेर काढतायत. कोणताही नवीन बिझनेस असेल, नवीन शिकायचं असेल, काय असे डिसिजन घ्यायचे आहेत जे बाहेर परदेशात जायचं आहे ते काही निर्णय असतील, असे काही कोणताही कोर्स आहे जो करायचा आहे तर त्या कोर्ससाठी सुद्धा तुम्हाला जे काही कोडं तुम्हाला आहे त्यासाठी तुम्हाला इथं हे दिले जाते. आणि हे फायनान्शियलचं जे कोडं आहे प्रॉस्परिटी, आनंद, प्रॉस्परिटी, पैसा आणि अबंडन्स या सगळ्याचं जे कोडं आहे ते कोडं तुमचं फायनान्शियली जे करिअर तुमचं आहे, ऑपॉर्च्युनिटी ज्या आहेत आणि जे मॅनिफेस्टेशन होतो तुम्ही करत होता, अबंडन्सचं जे मॅनिफेस्टेशन करत होता ते सगळं तुमच्याकडे येत आहे आणि ह्या कोड्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते. जे पैशाचं कोडं होतं, फायनान्शियलचं कोडं होतं की ह्या अशा शॉर्ट्समध्ये अडकलाय, शिकायचं आहे, पुढं जायचं आहे, पुढं घेऊन जायचं आहे, ज्ञान द्यायचं आहे, नवीन गोष्टी करायच्या आहेत, नवीन कार्य करायचं आहे, नवीन घटना सगळं जे आहे ते नवीन नवीन स्वतःमधून काहीतरी, कारण त्यातच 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 तुम्ही स्टक झाला असाल तर ते सगळं हे करून नवीन काहीतरी शिकायचं आहे तर त्यातसुद्धा तुम्हाला इथं हे आहे. फायनान्शियल तुम्हाला इथं हे दिलं जाते. mahalakshmi चं आगमन आहे, नवीन नवीन क्रिएटिव्हिटीज तुमच्यातून बाहेर येत आहेत, नवीन एक कलश तुम्हाला इथं दिला जातोय, फायनान्शियली तुम्हाला स्टेबल केलं जाते आणि तुम्हाला ज्ञानही दिलं जाते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात खूप फास्टली तुमच्या आयुष्यात चेंज करतायत. तर thank you so much Swami. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि कमेंट करायला नक्की विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर त्या नंबरवरून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. Swami तुम्हाला कोणत्या कोड्यातून बाहेर काढतायत? स्वामी तुम्हाला कोणत्या कोड्यातून बाहेर काढतायत? स्वामी तुम्हाला म्हणजे काही असं अशा घटना आहेत किंवा अशा गोष्टी आहेत, तुम्ही खूप दिवस झाले, खूप असं हे झाले की तुम्ही आत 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 तुम्ही तुमचा असा स्वतःचा एक कम्फर्ट झोन तयार केलेला असेल, तुम्ही तुमचा एक असा कम्फर्ट झोन तयार केला की तुम्ही त्यातच राहता, तुम्ही त्यातच, तुम्ही नवीन गोष्टी किंवा नवीन काही शिकण्यासाठी आतुर आहे, पण फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, पण तुमच्या कम्फर्टमधनं तुम्ही बाहेर पडत नाही. जर तुम्हाला वॉकिंग असेल किंवा बाहेर पडणं असेल, नवीन काही क्रिएटिव्हिटीज असतील किंवा काही, त्यासाठी तुम्हाला तुमच्या कम्फर्टमधनं बाहेर पडण्यासाठी स्वामी सांगतात. आणि हे जे कोडं पडले ह्या कोड्यात सुद्धा तुम्ही आहात, तर तुमची जी ब्युटी आहे, तुमचा जो तुमचं तेज जे आहे तुमच्या चेहऱ्याचं, तुमच्या बोलण्यातलं, तुमच्या ह्याच्यातलं ते तेजसुद्धा इथं वाढवलं जाते आणि तुमचं divine जे प्रेम आहे स्वामींचं ते सुद्धा तुमच्याकडे येते, ते सुद्धा तुम्ही रिसीव्ह करताय आणि ते divine चं प्रेमसुद्धा तुम्हाला दिलं जाते. जे हे आहे चॅरिटी जी आहे, प्रेयर अँड कंपल्शन, जी चॅरिटी तुमची आहे, चॅरिटी तुम्ही केलेली आहे, तुम्ही करताय आणि ते करण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप असं वाटतंय की चॅरिटी करावी, द्यावी, पण फायनान्शियल खूप प्रॉब्लेम आहे, करावा कुणासाठी तरी तुम्हाला खूप मोठं कार्य करायचं आहे, ते करावंसं वाटतंय, पण फायनान्शियल प्रॉब्लेम होतात. तुम्हाला जेवढं मोठं कोडं पडलंय पण करायचं आहे, कसं करू, ह्या सगळ्या गोष्टींचं कोडं आहे तुम्हाला. तर त्या सगळ्या कोड्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. तुम्हाला जे जे द्यायचं आहे, जे जे करायचं आहे, तुम्हाला जे जे आवडते ते सगळं करण्यासाठी इथं मोकळीक तुम्हाला दिली जाते, एक मुभा तुम्हाला दिली जाते आणि जे जे अडचणी अडथळे सगळे येत आहेत त्या सगळ्यातनं तुम्हाला स्वामी बाहेर काढतायत. आणि जे लर्निंग तुम्ही केलेलं आहे, जे तुम्ही शिकलाय, काही अशा घटना असतील, गोष्टी असतील ज्यामधून माणसं द्यायचं म्हणजे देतच राहणं नव्हे, ज्या घटनांनी तुम्हाला हे एट ऑफ सॉर्ट्सचं जे कार्ड आहे ज्यामुळे तुम्ही बांधलं गेला, पण ह्या सगळ्या घटनांनी, लोकांनी, गोष्टींनी सगळ्यांनी तुम्हाला शिकवले कितपत कोणावर विश्वास ठेवायचा, आंधळा विश्वास ठेवायचा नाही आहे आणि कोणावरही विसंबून राहायचं नाही, स्वतः स्वावलंबी राहायचं, त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला क्लिअर करायच्या, म्हणजे थांबायचं नाही, रिलॅक्स निवांतपणे सगळं हे करत राहायचं नाही, सॉर्ट आउट करायचं, त्या त्या गोष्टी तेव्हा तेव्हा त्या सॉर्ट आउट करून टाकायच्या, संपवून टाकायच्या आणि त्यातच त्यातच अडकून राहायचं नाही आहे. एक गोष्ट संपवल्याशिवाय आपण पुढे जात नाही, तर त्या एक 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 गोष्टी संपवून ज्यावेळी जे जे खरंच महत्त्वाचं आहे ते संपवून तुम्ही पुढं जायला सुद्धा इथं तुम्हाला सांगितलं जाते. आणि पॉवर, जे तुमचं धैर्य आहे, तुमचं जे धैर्य आहे, तुमची जी शक्ती आहे ती शक्तीसुद्धा इथं तुमची जागृत केली जाते. आणि जे कोडं हे ह्याच कोड्यातून तुम्हाला, कारण ज्ञानाचं जर आत तुम्हाला घ्यायचं आहे किंवा एवढा फायनान्शियली तुम्हाला स्टेबल करतायत स्वामी, सगळीकडनं तुम्हाला पॉवरफुल करतायत, तर जी तुमच्यातली शक्ती आहे ते सांभाळण्यासाठीची जी शक्ती आहे ती सुद्धा तुम्हाला इथं दिली जाते. तुमचं ज्ञान, तुमचं जे डोनेट तुम्ही जे करताय ते, किंवा तुमचा पैसा आणि तुमची शक्ती, हे सगळं तुमचं सांभाळण्यासाठी सुद्धा ती शक्ती तुम्हाला इथं दिली जाते. आणि तुमची सिम्प्लिसिटी, कारण इथं तुम्हाला हेच सांगितलं जाते, तुम्ही खूप सिम्पल आहात, साधे आहात. त्यामुळं हे लर्निंगचं कार्ड का दिलं गेलेलं आहे, कारण लर्निंग म्हणजे तुम्ही अतिविश्वास, आंधळा विश्वास होतो, तुमच्यावर कोण गोड बोललं की तुम्ही सगळं देणार, अशी तुम्ही सोल असाल. तर इथं तेच तुम्हाला ह्याच कोड्यातून स्वामी बाहेर काढतायत की प्रत्येक गोष्ट समोर हे झालं म्हणून लगेच नेऊन द्यायचं असं नसतं. ते शिकवलंय, किती पण हे झालं तरी स्वभावात आपल्या नसतंच ते, कधी कधी स्वभाव आड येतो, पण तोच स्वभाव जो आड येतोय त्याच कोड्यातून तुम्हाला बाहेर काढलं जातं. आणि तुमची तीच शक्ती जी आहे बॅलन्स्ड, शिव आणि शक्ती दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा बॅलन्स होतो आणि बॅलन्सची जी शक्ती आहे ती तुमच्यातनं बाहेर काढली जाते, बॅलन्स केलं जाते तुम्हाला. आणि तुम्हाला नवीन रस्ता जो आहे, नवीन जो रस्ता आहे, नवीन जे तुमच्यातली शक्ती आहे त्या शक्तीची सुद्धा ओळख तुम्हाला इथं करून दिली जाते आणि तुम्हाला बॅलन्स केलं जाते. तुम्ही बॅलन्स होताय, कारण जोपर्यंत बॅलन्स होत नाही तोपर्यंत आपण दोन्ही एका हातात 10 किलो आणि एका हातात 2 किलो घेतलं तर तो इनबॅलन्स झाला. तर दोन्हीही हातामध्ये 10-10 किलो असेल किंवा 5-5 किलो असेल तर सेम झाला, 10 10 11 11 म्हणजे बॅलन्स झालं. हे बॅलन्स जी ऊर्जा आहे म्हणजे शिवपार्वतींची ऊर्जा, ती बॅलन्सची ऊर्जा तुमच्यामध्ये येते. मग तो सगळा बॅलन्स येतोय, शक्तीचा येतोय, ज्ञानाचा येतोय आणि फायनान्शियल येतोय, सगळा तुमचा बॅलन्स इथे तुम्हाला केलं जाते. Thank you so much. Ardhanarishvara Shivan Parvati's divine blessings of happiness and harmony. मी तुम्हाला काय म्हटलं, हे सगळं स्वामी तुम्हाला ह्याच कोड्यातून सोडवत आहेत, बाहेर काढतायत, कारण हेच तुम्हाला सगळ्यात पडलेलं मोठं कोडं आहे की तुमच्या आयुष्यात आनंद आणि हार्मोनी ह्या दोन्हीही गोष्टींचा इनबॅलन्स झाला होता. कारण फायनान्शियली तुमच्याकडं हे खूप लॉसमध्ये तुम्ही आला असाल किंवा फायनान्शियली काही कोडे आहेत, गोष्टी आहेत त्या सुटत नाही आहेत, त्यामुळं त्यातून बाहेर पडत नाही आणि फायनान्शियल सगळं हे असल्यामुळं आनंदही नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इनबॅलन्स झाला होता किंवा काही कार्य अशी आहेत जे होतच नाही आहेत पूर्ण, असं सुद्धा असेल. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बॅलन्स होते आणि नवीन जे कार्य आहे ते सुद्धा लवकरच संपन्न होते. नवीन ज्ञान, हार्मोनी हे सगळं येते. तर तुमच्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते की स्वामी तुम्हाला खूप मोठ्या कोड्यातून आणि ह्याच कोड्यातून जो फायनान्शियल आहे, ज्ञानाचा आहे, शक्तीचा आहे, हे असं कोडं पडलं होतं जे तुमच्याकडे यायचं थांबत होतं, त्या कोड्यातून तुम्हाला लवकरच बाहेर काढलं जाते. आणि हा स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. तर रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much, bye bye.